नमस्कार ताई. आपण सर्वजणी समजूतदार आहे, तरी देखील मी आज तुम्हाला वजन आणि उंची बाळासाठी का महत्वाची आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. बाळाचे वजन आणि उंची मुख्यतः आपल्या आहारावर डिपेंड असतं, त्याच्यावरच महत्व असतं. जर आहार चांगला असला तर आपोआपच आपल्या मुलाचं वय, वजन आणि उंची म्हणजे त्याच्या वयानुसार ते वजन आणि उंची हे योग्य प्रमाणे वाढत असतं. जसं की 3 महिन्याचं बाळ आहे, त्याचं अंदाजे वजन किती पाहिजे तर 5 किलो आणि 3 ग्रॅम एवढं आवश्यक आहे. आणि अंदाजे उंची सेंटीमीटर मध्ये दिलेली आहे 59 सेंटीमीटर. तरी आपण दररोज मुलांना आपल्या सकस आहार देणं आवश्यक आहे. आता सकस आहार मध्ये काय काय येतं तर हिरव्या पालेभाज्या, अंडी, मोड आलेले कडधान्य हे आपल्या मुलांना आवश्यक आहे. तरी आपण मुलांच्या आरोग्याकडे, स्वच्छतेकडे, आहाराकडे त्यांचं लक्ष व्यवस्थित दिलं पाहिजे. कळालं?
याला उड्या मारता, याला घे.
ते कसं हात काढते अगं.
<laughs>
हात देते.